श्रावणामध्ये पाऊस रिमझिम पडत असतो. ऊन वारा पाऊस असा तो खेळ चालू असतो. आपल्याला पथ्य पाळणं आवश्यकता आहे या महिन्यामध्ये, ते आपल्याला भोगावं लागते आणि या शापातून आपण मुक्त होऊ शकत नाही. कोणाची तरी हाय हे आपल्याला लागली असते, कारण मनुष्य प्राण्याला एक हाव असते. मिळते आहे ना उपटा, मिळते आहे ना उपटून खा, मुळासकट खा. आशीर्वाद मिळत नाहीये, उलट पक्षी आपल्याला श्वसनाचे रोग निर्माण व्हायला लागले या कबुतरांमुळे. जीवन जगणं गरजेचं आहे. जगा आणि जगवा. sanatanivastav, आणि हेच ते sanatanivastav आहे. हे sanatanivastav समजा, उमजा आणि त्याप्रमाणे निर्णय घ्या. sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावणात घन निळा बरसतो, रिमझिम रे शिवधारा. मित्रांनो, श्रावणामध्ये पाऊस रिमझिम पडत असतो. ऊन वारा पाऊस असा तो खेळ चालू असतो आणि या खेळामुळे अनेक रोगराई वाढू शकतात. माणसाची सुद्धा रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली असते, फक्त माणसाचीच नव्हे तर प्रत्येक प्राण्याची. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला पथ्य पाळणं आवश्यकता आहे या महिन्यामध्ये. आपण देव म्हणतो, देव देव म्हणजे देणारा, दाता, प्रदान करणारा. तोच तो सूर्यदेव, तोच तो वायुदेव, तोच तो वरुणदेव. तो आता कसा झाला आहे? निस्तेज झालेला आहे. आणि तो निस्तेज झालेला जो देव आहे, म्हणून आपण ह्या चातुर्मासाला आपण म्हणतो देव शयनाला गेलेला आहे, झोपायला गेलेला आहे. तो विष्णुदेव, भगवान विष्णू हा पालन करता, पालनहार निद्रावस्थेत गेलेला आहे. म्हणून या चातुर्मासात आपण काय करायला हवं तर संतांची, गुरुची
कास धरायला हवी.
संतांना आणि गुरूंना शरण जाणं आवश्यक आहे. म्हणून सुरुवात कुठून होते तर गुरुपौर्णिमेपासून. याचा उल्लेख मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेले आहेत. आता देव उठणे कधी होईल तर देव दिवाळीच्या आसपास, म्हणजे देव निद्रावस्थेतून उठेल तोपर्यंत आपण संतांची आणि गुरुची आज्ञा पाळणं गरजेचं आहे. आता संतांची आज्ञा आणि गुरूंची आज्ञा काय? गुरु मार्गदर्शन करत असतात. मग तो अनुभव असेल, प्राणी मात्रातला एखादा प्राणी असेल किंवा एखादा मनुष्य प्राणी असेल, ह्या वनस्पती असतील, अनेक मार्गाने आपल्याला गुरु भेटतो, अनेक ठिकाणी आपल्याला गुरु भेटतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अशा गुरुचं ऐकणं गरजेचं आहे आणि अशा संतांचं ऐकणं गरजेचं आहे. संत म्हणजे शांत, निश्चल. मित्रांनो, आता पथ्य काय आहे तर आहार विहारामध्ये पथ्य पाळणं गरजेचं आहे. आता ह्या काळामध्ये आपण शक्यतो नायलॉनचे तलम कपडे घालणं गरजेचं आहे. नायलॉनचे कपडे, कारण का ते कपडे लवकर सुकतात. आहार, आता आहार काय तर मांसाहार आपण टाळणं गरजेचं आहे. आणि मांसाहार टाळण्याच्या मागचं कारण काय आहे, भौगोलिक कारण काय आहे आणि वैज्ञानिक कारण काय आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. भौगोलिक कारण काय आहे तर ह्या काळामध्ये अनेक जे प्राणी आहेत, मग मासा असो, पक्षी असो, जनावर असो, ह्या आपल्या पुढच्या पिढीला निर्मिती करत असतात. ह्या पुढच्या पिढीची ते निर्मिती करत असतात. म्हणजे काय करतात ते प्रजनन अवस्थेत असतात, प्रजनन करत असतात. आणि या प्रजनन अवस्थेत असताना किंवा प्रजनन करत असताना जर आपण त्यांची हत्या केली तर फक्त एकच पाप लागत नाही, तर त्यांच्या उदरात असलेल्या त्या पिल्लांची किंवा त्यांच्या अंड्यांचा आपण सर्वनाश करतो, विनाश करतो, तेही पाप आपल्याला लागते. म्हणून माशांच्या पोटामध्ये तुम्हाला गाभोळी मिळते, अंडी मिळतात, कारण ते प्रजनन करायला नेहमी नदीकडे वळतात, उथळ पाण्याकडे येतात आणि ते सहजासहजी मासे मिळतात. आपण म्हणतो चढणीचे मासे, चढणीचे मासे, आणि ते चढणीच्या माशामध्ये चढाओढ करताना आपण पाप करत असतो त्या माशांना पकडून.
त्यांची हत्या करून. आणि आपण एकाच माशाची हत्या करत नाही, तर त्याच्या उदरात असलेल्या, ज्या पोटात असलेल्या अनेक अंड्यांचा किंवा अनेक पिल्लांचा आपण नाश करतो. म्हणजे आपण किती मोठे पापाचे धनी बनतो, लक्षात घ्या मित्रांनो. ह्याच काळामध्ये अनेक पक्षी, अनेक प्राणी प्रजनन करत असतात. जर त्या पक्ष्यांची हत्या झाली तर त्यांनी जो पिल्लू जन्माला घातलाय त्याचा उदरनिर्वाह होत नाही आणि त्याचीही हत्या होते. एखाद्या प्राण्याची हत्या झाली किंवा त्याच्या उदरात असलेल्या प्राण्याबरोबर त्याची हत्या झाली तर दोन जीवांची हत्या होते. म्हणून शक्यतो नव्हे तर 100% आपण मांसाहार टाळणं गरजेचं आहे. का तर आपल्या हातून कळत नकळत ही हत्या होऊ नये. आणि प्रजनन खुंटल्यामुळे जे ऋतुचक्र आहे किंवा जीवनचक्र आहे ते खंडित पडू शकते, ते डिस्टर्ब होऊ शकते. यासाठी आपल्याला मांसाहार करणं टाळणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्या मागे काय आहे? शास्त्र आहे. आपण म्हणतो देव रागवेल, देव कोपेल. आता देव रागवेल आणि देव कोपेल का? तर आपण निसर्गाच्या चक्रामध्ये हस्तक्षेप केला, प्रजननाच्या चक्रामध्ये आपण हस्तक्षेप केला. मग त्यांच्याकडून जे ऊर्जा आपल्याला प्राप्त होईल नकारात्मक, आणि शेवटी त्या प्राण्याला जरी मनुष्य प्राण्यासारखं बोलता येत नसलं तरी त्याच्या भावना दुखवतात. आणि ह्या भावना दुखवल्यानंतर त्यांच्या हृदयातून, त्यांच्या मनातून, त्यांच्या मस्तिष्कातून निघालेला जो भाव असतो, नकारात्मक भाव, तो आपल्यापर्यंत पोचतो. त्यालाच म्हणतात आपण शाप. मित्रांनो, लक्षात आलं का? ते आपल्याला भोगावं लागतं. आणि या शापातून आपण मुक्त होऊ शकत नाही. कोणाची तरी हाय ही आपल्याला लागली असते, कारण त्या प्राण्याची हाय लागते, त्या पक्ष्याची, त्या माशाची हाय लागते, पण तो जीव तडफडतो. इतर वेळा ठीक आहे. आणि मित्रांनो, ह्या काळामध्ये, ह्या ऋतूमध्ये आपली पाचन अवस्थासुद्धा मंदावलेली असते, पाचन संस्थासुद्धा मंदावलेली असते, पचायला जड पडते. आणि मांसाहार हा जड आहे, पचायला जड आहे, त्यामुळे आपल्याला अनेक रोगांना सामोरं जावं लागते, अनेक रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकते. म्हणून मांसाहार टाळणं गरजेचं आहे वैज्ञानिक स्वरूपात. असो मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल श्रावण महिन्यामध्ये मांसाहार का टाळावा.
आणि मित्रांनो, ह्या मोसमामध्ये, ह्या सीझनमध्ये, ह्या ऋतूमध्ये ज्या वनभाज्या येतात, जंगली भाज्या येतात, त्या खाण्या गरजेचे, अपरिहार्य आहे, आवश्यक आहे. कारण त्याच्यातून तुम्हाला विटॅमिन्स मिळतात, प्रोटीन्स मिळतात, तुम्हाला ते आवश्यक असे अनेक घटक मिळतात आणि त्या घटकांमुळे तुमचं चांगलं पोषण होते. त्याच्यातून तुम्हाला एक ट्रीटमेंटसुद्धा मिळते. आणि त्याच्यामध्ये असे काय घटक असतात जे रोगप्रतिकार शक्तीला बळकट करतात, रोगप्रतिकार शक्तीला मजबूत करतात. मित्रांनो, त्यामुळे आपण शक्यतो रानभाज्या खाव्या, जंगली भाज्या खाव्या. तुम्ही म्हणाल ह्या काळात जंगली भाज्या खातोय म्हणजे आता मग त्या भाज्यांची सुद्धा हत्या करतो. मित्रांनो, खाव्या म्हणजे किती, उगाचच ओरबाडून काढून आणू नका. तुम्हाला आवश्यक तेवढीच भाजी त्या जंगलातून उपटून आणा. जर तिथे तुम्ही त्या भाज्या काढायला गेलात तर जे छोटे मोठे त्यांचे रोपं आहेत ते सोडून द्या, म्हणजे पुढच्या वेळेला तुम्हाला खाता येतील, आणखीन काही दिवसांनी खाता येतील, किंवा त्याची मुळं तिथे राहणं पण गरजेचं आहे, कारण पुढच्या वर्षी ते परत त्याचं उत्पन्न येणं गरजेचं आहे. तुम्ही सगळंच मुळासकट काढून आणलं तर काय होईल, पूर्ण विनाश होईल, त्याचं परत उत्पन्न आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे मोजकंच आपल्याला हवं तेवढंच. बऱ्याच वेळा काय होते, मनुष्य प्राण्याला एक हाव असते, मिळते आहे ना उपटा, मिळते आहे ना उपटून खा, मुळासकट खा. आणि या मुळासकट खाल्ल्यामुळे काय होते, एकतर त्याला अपचन होते आणि दुसरी गोष्ट काय होते, ह्या निसर्गाचं चक्र तुटते. मित्रांनो, हे टाळणं गरजेचं आहे. परत त्याची पुनर्जन्म होतो, तो सुद्धा पुनर्जन्म होत नाही त्याचा, कोणाचा, त्या वनस्पतीचा पुनर्जनन होत नाही. लक्षात आलं का? म्हणजे ते चक्र तुटते. हे चक्र तुटू नये, ते परत परत आपल्याला मिळावं, प्राप्त व्हावं आणि ह्या सृष्टीची समतोलता राखता यावं. मग त्या समतोलता जर राखता आला तर काय होईल, या सृष्टीचा ऱ्हास होणार नाही आणि नको त्यावेळेला पाऊस पडणार नाही, नको त्या वेळेला थंडी पडणार नाही आणि नको त्या वेळेला नको तितकी गरमी आपल्याला सोसावी लागणार नाही. कारण का, निसर्गाचं संवर्धन हेच माणसाचं कर्तव्य आहे, हे मनुष्य प्राण्याचं कर्तव्य आहे, कारण तो बुद्धिवान आहे. मग श्रावणामध्ये काय कराल तुम्ही, शक्यतो मांसाहार करणं टाळा. शक्यतो नव्हे तर 100% टाळा. एखाद दिवस ठीक आहे, एखाद दिवस ठीक आहे, चला सूट दिली तुम्हाला, पण त्याच्यावरून देव कोपत नाही, कुठून देव प्रकट होत नाही, तर तोच तो देव. म्हणजे त्या प्राण्याचा आत्मा काय करतो, तडफडतो. त्या प्राण्याची हाय आपल्याला लागते, त्या पक्ष्याची हाय लागते, त्या माशाची हाय लागते, त्या वनस्पतींची सुद्धा हाय लागते. जर नको तेवढे उपटून काढले तर. प्रमाणात गरजेपुरतं करा, गरजेपुरतं खा, पोटापुरतं घ्या, उगाचच त्याची विल्हेवाट लावू नका. आणि ह्या निसर्गाचा समतोल राखा, या निसर्गाचा संवर्धन करा, संरक्षण करा. आणि हेच मनुष्य प्राण्याचं कर्तव्य आहे, कारण तो बुद्धिवान आहे. आणि ह्या बुद्धीचा वापर करून हा श्रावण मास आपल्याला काय करायचं आहे, या श्रावण मासात आपल्याला काय करायचं आहे, अनेक सणांना साजरं करायचं आहे. आणि हे अनेक सण आपण साजरे का करतो? आता नागपंचमीसुद्धा आहे. नागपंचमी म्हणजे काय, नागाचं संवर्धन करणं, संरक्षण करणं, त्या सर्पांचं संरक्षण करणं. कारण नाग सर्प हे जे सरपटणारे प्राणी आहेत ते शेतकऱ्याचे मित्र आहेत. ते नाशिवंत अशा उंदरांपासून, जे नासाडी करणारे उंदीर आहेत किंवा असे परजीवी आहेत, त्यांचा ते विल्हेवाट लावतात आणि शेतकऱ्यांच्या शेतीचं संरक्षण करतात. आणि फक्त शेतकऱ्यांच्या शेतीचं नव्हे तर या सृष्टीचं संवर्धन करतात, रक्षण करतात. कारण एकाच प्राण्याची जर वारेमाप वाढ झाली तर काय होईल, या सृष्टीचं समतोलता नष्ट होईल, तुटेल. जसे आता ह्या कबुतरांना दाणे घालून घालून त्या कबुतरांच्या वाढ झालेली आहे, त्याच्यातून आपल्याला आशीर्वाद मिळत नाही आहे, उलट पक्षी आपल्याला श्वसनाचे रोग निर्माण व्हायला लागले या कबुतरांमुळे. त्यामुळे उगाचच दाणे घालू नका. म्हणजे ते आता हे आहेत ना काय कबूतरखाने, हे निव्वळ काय आहेत, त्या पक्ष्यांना जास्त उत्पत्ती करण्यासाठी आपण केलेला हातभार आहे. त्यामुळे निसर्गाचाही समतोल तुटतोय, निसर्गाचाही नियम तोडतोय आपण, आणि मनुष्य जीवनावरती त्याचे परिणामही होत आहेत. कशामुळे? श्वसनाच्या रोगांमुळे. बघा टाळता आला तर उगाचच त्या गायींना, ज्या गायींना बांधून ठेवलेलं असते आणि त्या गायींना चारा घालायला तुम्ही जाता, त्या गायींना उपाशी ठेवलं जाते रात्रभर आणि दिवसभर तिथे उभं करून त्यांना चारा घातला जातो आणि तुम्ही चारा घेऊन देता आणि पुण्य मिळवता. काही उपयोग नाही मित्रांनो, असं पुण्य लाभत नाही. जो उपाशी आहे त्याला जाऊन तुम्ही चारा घाला, त्याला जाऊन दाणे द्या.
मित्रांनो, आपण तिथे पाप करत असो त्या गायीला उपाशी ठेवून दुसऱ्या दिवशी तिला चारा घालण्याचा. एखादी आजारी गायीसुद्धा तिथे उभी असते आणि त्या आजारी गायीला सुद्धा आपण चारा घालत असतो, त्याच्या आजारावरती कोण उपचार करत नसतो. असो मित्रांनो, श्रावणात तुम्हाला काय करायचं आहे, काय पथ्य पाळायचे हे तुमच्यासमोर मांडलेलं आहे. कारण का आता विज्ञान तुमच्या लक्षात आलेलं आहे का, तर आपल्याला आजारापासून या रोगांपासून दूर राहायचं आहे. पाऊस पडतो कधीही पडतो, ऊन कधीही पडते, वाऱ्यामध्ये सुद्धा एक आर्द्रता निर्माण झाली असते, त्यामुळे अग्नी, वायू आणि जल हे दूषित झालेले असतात आणि हे दूषित झालेले जल, अग्नी, वायू त्यामुळे आपली प्रकृतीसुद्धा ढासळलेली असते, रोगप्रतिकार शक्ती आपली मंदावलेली असते. त्यामुळे मांसाहार टाळणं आणि उपवास तपास करणं, उपासना करणं हे महत्त्वाचे आहे. म्हणून आपण श्रावणी सोमवार, श्रावणी गुरुवार, श्रावणी शनिवार वगैरे आपण उपासना करतो, उपवास करतो. त्याच्या मागचा उद्देश तेवढाच आहे, हे आपल्या उदराला, आपल्या पोटाला आराम देणं, आहारा विहारामध्ये आपण परिवर्तन आणणं हेच आहे विज्ञान, हीच आहे भौगोलिक परिस्थिती, हीच आहे सृष्टीचं कायदा आणि सृष्टीचा नियम. ते कायदा आणि नियम पाळणं आवश्यक आहे सृष्टीचा. बघा जमते काय. आणि आपल्या रोगप्रतिकार शक्तीला द्विगुणित करा, रोगप्रतिकार शक्ती वाढवा. कशा स्थितीने, तर योगा करून, आसनं करून, मन स्थिर करून, जप ताप करून, मंत्रोपचार करून, मंत्र आणि तंत्र, नामस्मरण, अनेक मार्ग आहेत आपल्या मनावरती ताबा मिळवायचा, आपल्या मनाला कंट्रोल करण्याचा, एकाग्र करण्याचा. कारण देव निद्रावस्थेत आहे. आता देव कोण? देणारा दाता. म्हणजे तो काय झालाय आता सुप्त रूपात आहे. बघा एकदा जमते काय. देव काय आहे ते समजलेलं आहे, सांकेतिक स्वरूपही समजलेलं आहे, वास्तविक स्वरूपही तुम्हाला समजलेलं आहे. तर आता त्या हिशोबाने तुम्हाला तुमचं जीवन व्यापन करणं गरजेचं आहे, जीवन जगणं गरजेचं आहे. जगा आणि जगवा. sanatanivastav, आणि हेच ते sanatanivastav आहे. हे sanatanivastav समजा, उमजा, आणि त्याप्रमाणे निर्णय घ्या. sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.